नमस्कार, मी संजय मोरे, News QRTमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. Raigad विभागातील माणगाव, रोहा, मुरुड, कर्जत, अलिबाग, पेण, महाड विभागीय कार्यशाळा व श्रीवर्धन आगारात कामगारांना राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनाच्या बाबतीत श्री विलास खोपडे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या संख्येने संयुक्त कृती समितीतील सर्व पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी होणाऱ्या राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर श्री विलास खोपडे यांच्याकडून जाणून घेऊया.
संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून राज्यस्तरावर दिनांक 9/8/2024 या क्रांती दिनापासून उभे केलेले आंदोलन यशस्वी होण्यासाठी Raigad विभागामध्ये पूर्ण जिल्ह्याचा दौरा करून वातावरण निर्मिती केलेली आहे. त्यामुळे या आंदोलनाचा परिणाम Raigad विभागात ताकदीने यामध्ये सर्व कर्मचारी सहभागी होणार आहेत. त्यामुळे हे जे आंदोलन आहे, हे आंदोलन यशस्वी होण्यासाठी Raigad विभागाने आपली पूर्ण तयारी केलेली असून 9/8/2024 रोजी सुरू होणारे बेमुदत धरणे आंदोलन हे ताकदीने होईल. कदाचित त्याचा परिणाम काय होईल आज सांगू शकत नाही, परंतु कर्मचाऱ्यांमध्ये राग आहे, संताप आहे, चीड आहे, असंतोष आहे. याचा परिणाम दिनांक 9/8/2024 रोजी सुरू होणाऱ्या आंदोलनामध्ये दिसून येणार आहे. कारण या पाठीमागची भूमिका ही आम्ही स्पष्टपणे यापूर्वीच घेतलेली होती, परंतु यश न आल्यामुळे नाईलाजाने आम्हाला हे क्रांती दिनापासून म्हणजे दिनांक 9/8/2024 पासून हे आंदोलन उभे करावं लागलं आणि निश्चित स्वरूपात या आंदोलनाची सरकार दरबारी दखल घेऊन हे आंदोलन ज्या कारणासाठी आहे, ज्या उद्देशासाठी आहे, तो उद्देश सफल होण्यामध्ये निश्चित स्वरूपात मदत होईल आणि या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री निश्चित स्वरूपात या आंदोलनाच्या माध्यमातून एस टी कर्मचाऱ्यांना जसं लाडकी बहीण लाडका भाऊ ही घोषणा केली, त्याच पद्धतीने लाडका एस टी कामगार किंवा लाडकी लालपरी ही घोषणा जाहीर करतील आणि कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये वाढ करतील, एवढीच अपेक्षा करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.